हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना मी सकाळी सकाळी ना तूप बनवत होते, कारण वेळच नाही भेटत दिवसभर. तर त्याच्यामुळे ना स्वयंपाक पण चालू होता आणि तूप पण बनवायचं चालू होतं, कारण सीझनमध्ये तर वेळच नाही भेटत तूप बनवायला. आता स्लॅक सीझन आहे थोडासा, त्याच्यामुळे ना तूप बनवून घेतलं मी. आणि इकडे ना मला आहे ना ब्लाऊज पीस काढायचे होते साड्यांमधले, कारण मी ना साड्यांना फॉल आणि ते आणायला जाणार होते. त्याच्यामुळे ना आधी ब्लाऊज पीस काढून घेतले, मग मी फॉल घेऊन आले, कारण आहे ना आता साड्या आल्या भरपूर पिको फॉलसाठी, परत मम्मीला पण ब्लाऊज शिवायला. तर मी ना ब्लाऊज पीस काढून घेतले. मग नंतर आहे ना कचरेताई कटिंग करतील ते. आणि एक ब्लाऊज असला कटिंगला आणि किती पण ब्लाऊज असले ना तरी आम्ही कचरेताईंकच देतो. तर त्या छान कटिंग करता आणि त्यांनी मम्मीकडंच क्लास केला आहे. नाहीतर आम्ही ना हुक लावायला सुद्धा कोणाकडे देत नव्हतो, पण त्यांच्यावर ना एकदम विश्वास येऊन गेला आहे. मम्मीने ना इकडे सगळं पार्लर आवरून घेतलं आहे, कारण रात्री ना कस्टमर चालू झाले होते, फेशियल, वॅक्स, बापरे एवढी गर्दी झाली होती ना. मग सामान ते तसंच होतं इथं, वॅक्स हिटर आणि ते इकडे घेतलं होतं मी. तर मग संध्याकाळी उशीर झाला, त्याच्यामुळे ते तसंच होतं. मम्मीने ना आवरून घेतलं. मग आता मी ना साड्यांना फॉल लावते. तर आता काहीच काम झालेलं नाही. आता आहे ना आज मी ना तेवढं साड्यांचं काम करून घेते. काल परत कस्टमरचे कपडे आले, तर आहे ना आता फॉल लावून घेते मी साड्यांना. मम्मीला पण आहे ना ब्लाऊज शिवायचे, काल पण ब्लाऊज आले साड्यांना पिको फॉलसाठी आल्या साड्या. तर आता ना एवढं काम पूर्ण झालं पाहिजे.
परी, दोन पीस निघाले का ग याच्यात? याला तर डिझाईन आहे बाई, ह्या पिसाला एका मणी लावेली मी. मस्त डिझाईन त्याला मणी बाईला. परी, ए परी, ई परी, ई परी पिशवीत जाऊन बसली कपड्यांच्या.
इकडे ना तर कचरे ते आले होते ब्लाऊज कटिंगसाठी, तर थोडेसेच ब्लाऊज होते 3-4, तर मग ते आहे ना कटिंग करून घेत होते. तर मी अस्तर आणून दिले होते त्यांना. कधी कधी त्या पण जोडी त्या मला अस्तर आणायला, आणि त्या जवळच राहत्या, तर त्याच्यामुळे मग ते इकडेच ते ब्लाऊज कटिंगसाठी. जर कधी कधी जास्त साड्यांना हात शिलाई करायची असले ना, कस्टमर असले ना, मग मी त्यांच्याकडेच देते हात शिलाईला पण, हुका पण लावून देते त्या. आणि त्यांचं काम एकदम परफेक्ट आहे आणि एकदम कामाला पण फिनिशिंग आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडेच देतो कटिंगला. आणि ब्लाऊज मम्मी शिवते मग. आणि आता रक्षाबंधन पण येतं आहे जवळ, आता आहे ना जास्तच ब्लाऊज आणि ते राहतील शिवायला, तर आम्हाला आहे ना तेव्हा जास्तच कामाचं लोड येणार आहे आता. त्याच्यामुळे ना आम्ही राहिलेले काम आहे ना ते पटपट पूर्ण करून घेतो आहे. मम्मीचं पण आहे ना ब्लाऊज शिवायचं चालू होतं. मम्मीने ना आता चहा ठेवला आहे, 5 वाजले आता.
काय म्हणणं आहे परीचं? परे, त्यामुळं मला झोपायची सवय लागली. हां, आज पण मी एवढी झोपले ना, आज पण मी एवढे झोपले ना, त्याच्यामुळं झोपायची सवय लागली. मम्मी, ही झोपळू भेटली बरं का आपल्याला. तो काळ्या झोपळू भेटला. ही झोपळू झोपळू ती परी ती.
मी का म्हणून नाही झोपत मग?
तुला ब्लाऊज शिवायचे राहते. उतर उतर उतर. तर आता ना मस्त चहा घेतो, भांडे घासायचे अजून. इकडं हॉलमध्ये पसारा पडलाय. कचरे ताईंनी लय ब्लाऊज कटिंग केले आज. किती केले? चार का तीन? तीनच केले वाटतं.
तीन केले वाटतं. हा, एक, दोन, हा, तीन केले.
तीनच केले.
तीन केले. तिन्ही अस्तरचेच होते मग. डबल कटिंग होतं ना मग.
आज पार्लरचं एक पण कस्टमर नाही ना, त्याच्यामुळे तुझं शिवण झालं.
आळस आला होता मला दुपारी, बरं शिवलं नाही.
ही खाली पाय.
अरे एवढं पडेल ना खाली, तरी गागू राहिला.
अरे वा.
काळ्या मारितो तिला.
त्या बाई. काय स्वतःला खायचं नाही.
लय हे वातडे.
अरे हाण ना पण.
का ग हाणला दीदी?
त्याला खायचं नाही, तिला खाऊन द्यायला
हा, आळस पाय त्याला.
वर ये.
हम्म.
चा.
नको दादा घेऊ वर.
डोळे पाहिजे तू केवढे झाले.
केवढे?
पाय ना.
बाबा बाबू.
चाल.
जाऊ दे, चिट्टे खाय तू.
वर ये, चाल. चाल. मरत नाही का?
परी ती. मम्मीने इकडं आता चहा खारी खाते. आता स्वयंपाकाचा टाइम झाला तरी चहा खारी खाते. दादा, तो चहा घे ना तुझा.
काय भाजी करायचं?
डाळ भात लय दिवसाचं केलाच नाही.
हम्म.
करायचा दाद्या डाळ भात? दाद्याचं फेवरेट आहे डाळ भात, भेंडीची भाजी करायची का? मम्मीने इकडं आता डाळ बनवतीये, चपात्या पण बनवल्या. कढीपत्ता टाकून. आता याच कुकरमध्ये भात टाक, म्हणजे होईना अगं, लय टाईम नाही लागणार भात.